चटणी म्हणलं की फक्त shengdana chutney, तिळाची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी असं तुम्हाला वाटतं का? असं अजिबात नाही. मराठवाड्यामध्ये ना तुम्हाला तर चटणीचे असे वेगवेगळे प्रकार बघायला मिळेल. तर आपण ही pud chutney करतोय. 3 महिने तर ही सहज टिकते आणि गरमागरम वाफाळता भात, त्यासोबत ही pud chutney किंवा मऊ लुसलुशीत इडली, त्यासोबत ही चटणी, पोळीसोबत ही चटणी, आहा, असे नानाविध व्हेरिएशन आपण इथे करू शकतो. नमस्कार, मी मधुरा, Madhuras Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चटणी करतोय, एकदम खुसखुशीत ही चटणी होते याची खात्री मी तुम्हाला देते. बरं, आपली मधुराज रेसिपीची प्रीमियम क्वालिटीची दणदणीत वजनाची मीडियम साईजची म्हणजेच 22 सेंटीमीटरची ट्रायप्लाय कढई आपण नुकतीच लॉन्च केली आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलाच आहे की. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सविस्तर इन्ग्रेडियंटची यादी मिळेलच, साहित्याची यादी मिळेल. पण मी काय म्हणते, पटाकन आपण साहित्य काय काय घेतलं यावर नजर पण घालू. आपण समप्रमाणात काही जिन्नस घेणार आहोत, ज्यामध्ये चणा डाळ 1/3 कप घेतली आहे. वाटीचं प्रमाण घेतलं तरी काही हरकत नाही. सुकं खोबरं 1/3 कप आहे, किसून घेतलंय. 1/3 कपच उडदाची डाळ घेतली, त्याच्या थोडं कमी म्हणजे 4 टेबलस्पून किंवा पाव कप अख्खे धणे घेतलेत. चवीपुरतं मीठ लागेल. चिंचेचं बुटूक घ्यायचं, जितकं चिंचेचं बुटूक आहे तितकंच आपण इथे गूळही घेतलाय समप्रमाणात. पांढरे तीळ 4 टेबलस्पूनला थोडे कमी 3 टेबलस्पून पांढरे तीळ, पाव कप कढीपत्ता म्हणजे साधारण एक 20 कढीपत्त्याची पानं होतात. गूळ आणि चिंच समप्रमाणात घेतले. अर्धा 1 टेबलस्पून जिरं आहे म्हणजे ही अर्धी वाटी. हिंग लागेल पाव चमचा, अर्धा चमचा हळद आणि 10 इथे सुक्या मिरच्या आहेत. ही बॅडगी मिरची घेतली मी, देठ काढून घेतलं. चला आता सगळ्यात आधी ना हे सगळं एक एक करून भाजून घ्यायचं. सगळ्यात आधी आपण भाजणार आहोत पांढरे तीळ. बरं, मी काय म्हणते, मसाले पण आपलेच आहे. आपल्याच वेबसाईटवर मधुराज रेसिपी क्लबवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन खरेदी करायला जमत नसेल तर व्हॉट्सॲप नंबर आहेच की. आणि अगदी मंद आचेवर बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. बघ, अजिबात कुठे करपलं नाही आणि छान एकसारखा बदामी रंग आला. आता हे भाजलेले तीळ सेपरेट डिशमध्ये काढून ठेवायचे. चला आता याच प्रकारे डाळी एकत्र भाजून घेऊया. सगळ्यात आधी चणा डाळ आणि त्यासोबतच उडदाची डाळ. अगदी मंद आचेवर ना एकसारखं मिसळत खमंग त्यातून सुवास दरवळेपर्यंत आणि हलकासा बदामी रंग येईपर्यंत डाळी भाजून घ्यायच्या. डाळींचा रंग अजिबात करपट झाला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. डाळी बघा, आहा, एकदम खुटखुटीत बदामी एकसारख्या बदामी रंगावर भाजून झाल्या. बघा, डाळ अजिबात कुठे करपली नाहीये, खमंग अशी भाजून झाली आणि एकसारखा त्याला आहे ना रंग आलाय. आता ही भाजलेली डाळ काढायची, सेपरेट डिशमध्ये काढून घेऊ. आता याच कढईत पुढचे जिन्नस भाजायचे. सगळ्यात आधी अख्खे धने आणि धण्यासोबतच सुकं किसलेलं खोबरं देखील घालूया आणि हे एकत्र भाजायचं.
काय कमाल सुवास तरवळतोय, वा वा वा. आता हे धणे आणि खोबरे हलकसं भाजत आलं की यामध्ये घालूयात जिरे. हे बघा, खोबरं हलकसं भाजत आलंय, धण्याचाही भाजलेला धण्याचा खमंग असा सुवास तरवळतोय. आता यामध्ये जिरं घालूयात. जिरं नंतर घालायचं, आधीच घातलं ना की ते करपतं, म्हणून हे सगळ्यात शेवटी घालायचं. आता पुन्हा हे एकत्र भाजायचं. धने जिरे सुकं खोबरं एकत्र छान खमंग असे भाजून झाले. धण्या जिऱ्याचा इतका कमाल सुवास तरवळतोय. बघा, खोबऱ्याला देखील एकसारखा सोनेरी रंग, बदामी रंग आलाय. धणे जिरे पण खमंग असे भाजून झाले, देखील सेपरेट काढूयात. आता याच कढईत चमचाभर तेल घालूयात. यामध्ये सगळ्यात आधी घालायचं कढीपत्ता, त्यासोबत सुकी लाल मिरची, चिंच, हे सगळं एकत्र छान तळायचं. आता कढीपत्ता आणि मिरची छान खुटखुटीत अशी तळून झाली, गॅस बंद करायचं. कढीपत्ता आणि मिरचीतला आहे ना ओलसरपणा कमी झाला पाहिजे. आता हे बाजूला घ्यायचं. थोडंसं तेल आहेच याच्याखाली, गॅस बंद आहे. यामध्ये हिंग घालायचं आणि हळद घालायचं, म्हणजे हे कच्चं नाही राहत आणि तेलामध्ये छान भाजून येईल. वा, हिंगाचा आणि या हळदीचा काय कमाल सुवास दरवळतो. पुन्हा मिसळून घेऊयात. आता आहे की नाही सगळं भाजून झालंय. आता हे वेगवेगळं मिक्सरला दळायचं. तर सगळ्यात आधी आपली तळलेली मिरची आहे, जे कढीपत्ता आहे आणि चिंच आहे, हळद हिंग घालून तळलंय, हे आधी मिक्सरमध्ये घालूयात. चला आता यामध्येच आहे ना हे भाजलेले धणे, जिरे आणि खोबरं घालूयात. आता हे मिक्सरला छान आधी दळून घ्यायचं. काय खमंग सुवास तरवळतोय, आहा हा. आता यामध्ये या भाजलेल्या डाळी सगळ्या घालायच्या. भाजलेल्या डाळींसोबतच भाजलेले तीळही घालूयात. अर्धे भाजलेले तीळ मी ठेवतीये, त्यासोबतच गूळही घालायचं सगळं आणि चवीपुरतं मीठ. आधी असं चमच्याने मिसळायचं हे सगळं. जितकं शक्य असेल तितकं बारीक करा, खूप जाड भरड नका ठेवू. अर्धे तीळ मी का ठेवलेत भाजलेले, नंतर जेव्हा ही pud chutney तयार होईल ना तेव्हा वरनं हे तीळ पेरलेले एकतर खाताना दाताखाली आलेले छान लागतात आणि दिसायलाही मस्त दिसतं. चला आता ही तयार pud chutney काढूयात. काय दिसते बहारदार बघा, वा वा वा. आता हे जे उरलेले तीळ आहेत भाजलेले हे यामध्ये घालायचे आणि मिसळून घ्यायचे. क्या बात है.
मस्त बहारदार दिसते. आता ही पूर्ण थंड झाली की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. ३ महिने तर आरामशीर टिकते आणि खूप चवदार लागते. गरम गरम पोळी, त्यासोबत ही खमंग pud chutney भातासोबत बहारदार लागते. इडलीसोबत, डोशासोबत, कशासोबतही कंबाईन करू शकता आणि खूप पटकन तयार होते. आंबट, गोड, तिखट चवीची आणि भाजलेलं ते आहा. सबस्क्राईब केल्यानंतर पटाकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuras recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.